मित्रांनो, मी उल्हासनगर नंबर 4 वरून बोलतोय. आपल्या अनमोल जीवन चॅनलवर आपले स्वागत आहे. आता बघा, 6:30, 6:45 वाजलेले आहेत, पण हे कावळे बघा त्या बिल्डिंगवर बसलेले, बाकी उडतायत. इथे काय दोन चार झाडं असतील, परंतु मला वाटतं त्यांचं काय मंजिल त्यांना मिळली आहे की नाही. पण का कधी कधी कावळा मरतो ना, तेव्हा पण असे कावळे जमा होतात, पण असं काही मला दिसत नाही आहे. बघा ना, अशी का अवस्था होते या पक्ष्यांची, हे आपण विचार करायला पाहिजे. बघा किती कावळे आहेत, हजारो कावळे आहेत. बघा, हे दिसतात ना, ते काव काव करतायत. त्यांच्या आवाजात काहीतरी एक सूर आहे की बघा बाबा हो, तुम्ही घरात आरामशीर आहेत, या घरवाल्यांना विचारताय, सांगतायत का आपसामध्ये बोलतायत? त्यांच्या कावकामध्ये त्यांनाच ती भाषा समजते. आपल्याला पक्ष्यांची भाषा समजली असती तर आपण <laughs> समजलं असतो की या कावळ्यांची व्यथा काय आहे. पण असू द्या मित्रांनो, आपण सर्व मिळून प्रयत्न करूया का पक्ष्यांना, प्राण्यांना. आता म्हणतात म्हणे जागा नाही, जागा नाही वृक्ष लागवायला. कोण म्हणतं जागा नाही? अरे भारतभूमी, भारतभूमीमध्ये भरपूर जागा आहे आणि या जागेमध्ये झाडं जरूर लागतील. तर धन्यवाद. आपण वृक्ष लावा, झाडं लावा की जेणेकरून हे सगळे पक्षी आसरा घेतील आणि झाडरूपी आसरा हा मोठा आसरा असतो. तर धन्यवाद. आज एवढंच. उद्याच्या व्हिडिओमध्ये तयारी करून आपण बघूया काय ते नवीन.